नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली 2 क्विंटल जास्तीत दर आहे 8700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी अवकालेली 26 क्विंटल जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 140 क्विंटल जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5995 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 17 क्विंटल जास्तीत दर आहे 6950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6625 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती देगलूर नांदेड या ठिकाणी अवकालेली 50 क्विंटल जास्तीत दर आहे 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5900 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद.